ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया एकोणीसशे त्र्याहत्तर या शीर्षकाच्या लेखातील भाग दुसरा. ऐहिक जीवनाची आसक्ती संपूर्णपणे सुटल्याखेरीज परमेश्वराच्या प्रांतात पाऊल टाकता येत नाही. समर्थ म्हणतात, देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगासी तुटी, सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. काही साधक देहानं संसारात राहून निरासक्त जीवन कसं जगावं ते स्वतः जगून दाखवतात. ते संतत्वापर्यंतही पोहोचतात. काहींना मात्र देहासकटच सर्वांपासून अलिप्त होणं भाग पडतं. माझी सांसारिक जबाबदारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत पार पाडल्यावर मी यातील दुसऱ्या मार्गाची निवड केली आणि पुढच्या साधनेचा आणि स्वामी कार्याचा मार्ग मोकळा करून घेतला. स्वतंत्रपणे जीवन जगण्याचा निश्चय केला. वैद्यकीय व्यवसाय आणि संसार दोन्हीतून निवृत्त झाले. सर्व स्थिरस्थावर होण्यात एक दोन वर्ष गेली, पण यापुढे मी माझा संपूर्ण वेळ या कार्यासाठी देऊ शकत होते. स्वामींनी माझ्या जीवनाची दिशा ठरवून दिली. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव हा बारा वर्षांचा कालखंड स्वामी निवासाच्या समोरच माझी राहण्याची व्यवस्था झाल्यामुळे स्वामींचं जीवन, विचार मला खूप जवळून चौकस दृष्टीनं न्याहाळता आले. हजारो प्रश्न स्वामींना विचारून त्यांचं मनोगत पुष्कळ प्रमाणात समजून घेता आलं. त्यांना जसं अभिप्रेत होतं तसं जीवन जगण्याचा आटोकाट प्रयत्न करता आला. आता माझ्यावर तसं कुणाचं बंधन नव्हतं. राहण्याची, पोटापाण्याची सोय परमेश्वर कृपेनं झाली होती. कुणापुढे हात पसरण्याचा प्रश्नच नव्हता. आता मी जसं व्हावं, जे कार्य करावं असं स्वामींना वाटत होतं तसं करण्याचा पराकाष्ठेचा प्रयत्न मी करत होते. आतून सोहम बोधावर जायचं होतं, बाहेरून प्रकृती बोधाला अनुकूल करून घ्यायची होती. स्वामी टाकीचे घाव घालत होते. ते म्हणत होते, मला या दगडातून मूर्ती बनवायची. फार कठीण काम. घाव घालणारा आणि घाव सहन करणारा दोन्ही पक्षी कठीण गोष्ट, पण असाध्य नव्हे.
माझ्या चालण्या बोलण्याकडे, जेवणा खाण्याकडे, मनबुद्धीतील विचारांकडे स्वामींचं बारीक लक्ष असे. दररोज त्यांची आणि माझी भेटीची वेळ ठरलेली असे. त्यावेळी स्वामी मला अनेक गोष्टी सांगत, शिकवत, त्या सर्व ध्वनिफितीवर घेऊन ठेवण्यास सांगत. त्यातून त्यांचं मनोगत, कार्याविषयीचे विचार, परमार्थ क्षेत्रात बाहेर काय चालू आहे, त्यापैकी काय बरोबर आहे, काय ग्राह्य, काय त्याज्य, आपण काय करायला पाहिजे, काय टाळायला पाहिजे, शुद्ध परमार्थाच्या प्रचार प्रसाराची दिशा कोणती असावी, केंद्रांची कामं कशी चालावी, केंद्रा केंद्रातील संबंध कसे असावे, संप्रदाय शुद्ध राखण्यासाठी काय पथ्य पाळावं, अनेक विषयांवर स्वामी आपली स्पष्ट मतं सांगत. आज त्या ध्वनिफिती, ती टिपणं वाचताना प्रत्यक्ष स्वामीच समोर येऊन मार्गदर्शन करीत आहेत, चूक असेल तर तीही दाखवून देत आहेत, असा पदोपदी अनुभव येतो. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळात स्वामी आजारी झाले. एक डॉक्टर या नात्यानं आणि समोरच राहत असल्यानं स्वामींचं सान्निध्य खूपच लाभलं. त्याही काळात त्यांचं बोलणं, विचार ध्वनिफितीवर घेतले गेले. आज स्वामींच्या पश्चात मला त्याचा खूपच उपयोग होतोय. एकोणीसशे ब्याण्णव सप्टेंबरमध्ये स्वामींनी आपलं पारमार्थिक इच्छापत्र केलं. त्यात आपल्या पश्चात नाथ संप्रदायाचे उत्तराधिकारी नेमले. काही साधक साधिकांना पारमार्थिक मार्गदर्शनाचा अधिकार दिला. त्यात एक माझं नाव आहे. हा अधिकार म्हणजे सद्गुरूंची आज्ञाच असते. स्वतः जास्तीत जास्त वेळ साधनेत घालवून आपल्याकडे येणाऱ्या मुमुक्षूंना ध्यान नामादी अंतरंग साधनेच्या मार्गात योग्य ते मार्गदर्शन करणं, प्रवचन, सत्संग, लेखनाद्वारे भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारख्या प्रमाणग्रंथातील शुद्ध परमार्थ विचार सुस्पष्ट करून विशेषतः सुशिक्षित भाव आणि बुद्धी एकत्रित असणाऱ्या सुसंस्कृत तरुण वर्गाला समजावून देणं, त्यांच्याकडून साधना करवून घेणं हे अपेक्षित आहे. स्वामींना माझ्याकडून अपेक्षित असलेल्या कार्याचा प्रारंभ त्यांच्याच मार्गदर्शनाखाली एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून सुरू झाला होता. आता या आज्ञापत्रानुसार स्वतःची साधना आणि कार्य दोन्हीला वेग आला. स्वामी देहानं असे तो पंधरा लहान मोठ्या ग्रंथांचं लेखन झालं. शेकडो कॅसेट्स घेतल्या गेल्या. पुण्यातील वेगवेगळ्या भागात जाऊन सातत्यानं प्रवचनं, सत्संग घेतले गेले. एकोणीसशे शहाण्णव जुलै तीस गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी माधवनाथ सद्गुरुचरणी विलीन झाले.
आपलं आता इथलं काम संपलं असं मला मनोमन वाटलं आणि पुढे स्वामींच्या निर्याणानंतर चौथ्याच दिवशी स्वामी निवासात त्यांच्या ध्यानाच्या आसनापाशी सकाळी साडेसात वाजता मला स्वामीजींकडून प्रेरणा आज्ञा झाली की आता इथं बसून काय करता, तुम्ही तुमच्या कामाला जा. मी काय ते समजले. स्वामींनी सोपवलेलं कार्य मला स्वतंत्रपणे करायचं होतं. त्याला स्वामींची अनुज्ञा मिळाली. त्याप्रमाणे मी काही साधक सहकारी घेऊन कार्याला प्रारंभ केला. गेल्या साडेपाच वर्षात एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक पर्यंत स्वामींचे सतरा नवे ग्रंथ स्वामी माधवनाथ साहित्य प्रकाशनानं प्रकाशित केले. ऑडिओ व्हिडिओ कॅसेट झाल्या. अनेक मंडळी अनुगृहीत झाली. स्वामी कृपेनं ध्यानात उन्मनावस्थेचा आनंद घेऊ लागली. मी माझा संपूर्ण वेळ या कार्यासाठीच देऊ केला. Aadhyatma Pratishthan हा एक सार्वजनिक न्यास स्थापून त्याची कायदेशीर नोंदणी करण्यात आली. श्री गुरुकृपा साधना केंद्राकडून प्रवचनं, ध्यान केंद्र, कॅसेट्सची विक्री अशी कामं आता सुरू आहेत. आज या मागच्या सर्व कालखंडातील घटनांकडे मी साक्षीभावानं, अलिप्ततेनं पाहू शकते. तेव्हा मला काय दिसतं? अनेकांनी माझ्या या पारमार्थिक वाटचालीत मला मोलाचं सहकार्य केलंय. त्यांच्याबद्दल माझ्या मनात अत्यंत कृतज्ञतेचा भाव आहे. पण त्याहीपेक्षा ज्यांनी मला खूप विरोध केला त्यांच्याबद्दल विशेष कृतज्ञता आहे. कारण त्यांनी त्या काळात मला सद्गुरूंपासून दूर करण्याचा जितका प्रयत्न केला तितकी मी जास्त सद्गुरूचरणापाशी स्थिर झाले. त्यांची कृपा मला लाभली. त्यांनी शब्द दिला त्याप्रमाणे माझं जीवन कृतार्थ झालं. स्वामी म्हणे झाले कृतार्थ जीवन सद्गुरू चरण उपासिता. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.